नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत. 10 तारखेला सुरू झालेल्या उपोषणाचा आज 5वा दिवस असून जरांगेंची प्रकृती खालावली आहे. त्यात राज्यात सध्या राजकारणात बऱ्याच उलथापालथी आणि राज्यसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. अशातच केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मनोज जरांगे पाटलांवर बोचरी टीका केली आहे. जरांगेंनी मोदींना राज्यात फिरू न देण्याचा इशारा दिल्यानंतर राणे संतापले. नारायण राणेंनी सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हटलं आहे की मनोज जरांगे पाटील याच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळे तो आता काहीही बडबड करायला लागला आहे. त्याला मी मराठ्यांचा नेता मानत नाही. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही अशी बेताल बडबड त्याने केली. त्याने आता मर्यादा ओलांडली आहे. पंतप्रधान जेव्हा महाराष्ट्रात येतील त्यावेळी जागेवरून हलवून दाखव, तुला असली मराठ्यांची ताकद दाखवून दिली जाईल. आपली अवकात ओळखावी आणि अंथरुणावर पडून राहून नाटके करावीत. जालनाच्या अंतरवाली सराटी इथे मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रकृती ढासळताना पाहून उपस्थित ग्रामस्थ, महिला आणि लहान मुलांनीही त्यांना निदान पाणी तरी प्या अशी गळ घातली. जरांगे पाटील यांनी उपचार घेण्यासाठी नकार दिला. त्यांनी किमान पाणी तरी प्यावे यासाठी महिलांसह ग्रामस्थांनी देखील विनवणी केली, परंतु जरांगे त्यांनाही नकार देत आहेत. विशेष म्हणजे उपोषण स्थळाशेजारी राहणारी 1.5 वर्षीय काव्या या चिमुकलीनेही 1 तास जरांगे पाटील यांच्याजवळ बसून मनोज मामा पाणी घ्या अशी विनवणी केली. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांची तब्येत अतिशय खालावल्याने राज्यातील मराठा समाज चिंतेत आहे. आम्ही सर्वच नाही तर संपूर्ण समाज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे व आपल्याविषयी समाजाच्या मनात कसलीही शंका नाही. या चिंतेतून समाजातील विविध संघटनांनी त्यांना उपोषण मागे घेण्याचे आवाहन केले आहे. आपणाशिवाय आम्हास कुणी वाली नाही, आरक्षणाची लढाई सुरूच राहील, आपण औषधोपचार घ्यावेत असं आवाहन मराठा मेडिकोज महाराष्ट्र राज्याने पत्राद्वारे केलेलं आहे. तर या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? नारायण राणे यांच्या वक्तव्यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.